प्रादेशिक अस्थिरता आणि दहशतवादाचा प्रमुख असलेल्या इराणकडं अण्वस्त्र असू नये तसं G7 राष्ट्रांनी जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. इस्रायलला स्वसंरक्षणाचा अधिकार असल्याचं सांगत G7 राष्ट्रांनी इस्रायलच्या इराणवरील कारवाईचं समर्थन केलं. पश्चिम आशियातील शांतता आणि स्थैर्यासाठी G7 राष्ट्र वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार या निवेदनात करण्यात आला आहे. इराणी संकटाचं निराकरण पश्चिम आशियातील शत्रुत्वाची तीव्रता मोठ्या प्रमाणात कमी करेल असा विश्वास G7 राष्ट्रांनी व्यक्त केला. यामध्ये गाझामध्ये युद्धबंदीचा देखील समावेश आहे. आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय ऊर्जा बाजारपेठेवर होणाऱ्या परिणामांबाबत जागरूक राहून बाजारपेठेतील स्थैर्य राखण्यासाठी समान विचारसरणीच्या भागीदारांसह समन्वय साधण्यासाठी तयार असल्याचं G7 राष्ट्रांच्या निवेदनात म्हटलं आहे. इस्रायल इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर.